नांदेड शहरातील मुख्य बसस्थानक या ठिकाणच्या मुख्य रस्त्याचं काम सुरू आहे. त्यामुळं तात्पुरत्या स्वरूपामध्ये मोदी ग्राउंड असर्जन धुमाळवाडी कौठा येथील मोदी ग्राउंडवर तात्पुरत्या स्वरूपानं बसस्थानकाची उभारणी केली आहे. या तात्पुरत्या करण्यात आलेल्या बसस्थानकाजवळ कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा संबंधित विभागानं उपलब्ध करून दिलेल्या नाहीत. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, वाहतुकीची व्यवस्था असेल, याकरिता एस टी ग्राहकांना मोठी कसरत करावी लागते आहे. यामुळं प्रवाशांना आपल्या खिशाला कात्री मात्र निश्चितपणे द्यावी लागते आहे. या ठिकाणी सेवा सुविधा, पाण्याची व्यवस्था, उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं छत या अनेक गरजा अत्यंत गरजेच्या आहेत, परंतु याकडे मात्र प्रशासनाचं सपशेल दुर्लक्ष पाहायला मिळते आहे. या सर्व सेवा सुविधा त्वरित मिळाव्यात आणि मुख्य रस्ता उपलब्ध करून नव्यानं पुन्हा एकदा मुख्य बसस्थानक नांदेड या ठिकाणी लवकरात लवकर बसस्थानक स्थलांतरित करावं अशी मागणी स्थानिक प्रवाशांकडून होते आहे. एकवृत्त न्यूज चॅनलकरिता मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.
अनिल पाटील. आज मी कौठा येथे जे नवीन बसस्टँड झालेलं आहे, त्या कौठा येथून नवीन बसस्टँड झालेल्या बसस्टँडवरून गावाकडे जाण्यासाठी प्रवास करण्यासाठी महामंडळ बसने आलो होतो. तर इथं जे काही सुखसुविधांचा अभाव आहे, जे काही पाण्याची सोय केलेली आहे, ती पाण्याची सोय अजून वाढवण्यात यावी. बाथरूमची, उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे लोकांना आता प्रवाशांना पाणी पिण्यासाठी पाण्याची सुविधा वाढवण्यात यावी. काही जे सुखसुविधा आहेत, थोडेसे अभाव आहेत, ते थोड्याशा वाढवण्यात याव्यात, अशा प्रशासनाला विनंती करतो.
नमस्कार, माझे नाव ज्योती माधव शिंदे, मी राहणार मांजरम. आज मी नांदेड ते मांजरम गंगापूर मार्गे प्रवास करणार आहे. तर नवी नवीन बसस्टँडचे जे आहे ते रस्त्याचे काम किंवा विविध सुविधा त्या ठिकाणी कामाचे चालू आहेत. त्या ठिकाणी या नवीन बसस्टँड आज इकडे आज म्हणजे बऱ्याच दिवसापासून इकडे शिफ्ट झालेला आहे. तरी आगार प्रमुखांच्या आणि महामंडळाच्या वतीने जेवढ्या प्रवाशांना सुविधा द्यायच्या तेवढ्या त्यांच्या वतीने बऱ्याच सुविधा चालू आहेत. असं गैरसोय काही प्रवाशांची जास्त काही होत नाहीये आणि लवकरात लवकर त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की प्रवाशांना आम्ही पहिल्याच्याच बसस्टँडला आम्ही सुरळीत करू, त्यासाठी थोडा वेळ लागेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आमच्या वतीने तर आम्हाला असं वाटत आहे की बऱ्यापैकी इथेही सुविधा त्यांनी दिलेल्या आहेत. धन्यवाद.